मीन राशीचा आता गोल्डन टाइम सुरू होणार आहे. पुढील सात दिवसात किंवा येणाऱ्या सात दिवसात काहीतरी मोठे बदल तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात होणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मीन राशीचे संपूर्ण राशीफळ. प्रिय मीन राशीच्या लोकांनो, जून महिना हे तुमच्यासाठी अंतरप्रेरणा, कलात्मक ऊर्जेचा जागर आणि भावनिक समृद्धीचा महिना हे दिवस ठरणार आहेत. मीन राशीचा मूळ स्वभावच संवेदनशील, कलात्मक आणि आध्यात्मिक असल्यामुळे या महिन्यात ग्रहांची अनुकूलता तुम्हाला तुमच्या आतल्या जगाशी जोडेल. या काळात काही असे अनुभव येतील जे तुमचं आयुष्य एका वेगळ्याच दिशेने घेऊन जातील, जे क्षणात घडतील पण दीर्घकाळ लक्षात राहतील. कामकाजाच्या क्षेत्रात जून महिना तुमच्यासाठी एक संधी घेऊन येतोय. विशेषतः जर तुम्ही कला, संगीत, लेखन, फिल्म डिझाईन किंवा आध्यात्मिक सेवा यासारख्या क्षेत्रात काम करत असाल, तुम्हाला जिथं स्वतःची सर्जनशीलता व्यक्त करता येते तिथे मोठी प्रगती होईल. काहींना नवीन कामाची किंवा साईड इन्कम सुरू करण्याची संधी मिळेल. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर योग्य प्लॅनिंग केली तर यशप्राप्ती नक्की होईल. आर्थिक बाबतीत हा महिना समतोल साधण्याचा आहे. तुम्हाला काही अप्रतीक्षित खर्चांना सामोरं जावं लागेल, विशेषतः कुटुंब आणि प्रवास या संबंधित. पण त्याच वेळी जुन्या गुंतवणुकीतून काही लाभ मिळण्याची शक्यता आहे. हा काळ नवीन आर्थिक प्लॅनिंग करण्यासाठी योग्य आहे. शेअर्स, म्युच्युअल फंड्स किंवा डिजिटल इन्व्हेस्टमेंटच्या पर्यायांचा विचार तुम्ही करावा. नातेसंबंधांमध्ये मीन राशीच्या जातकांमध्ये सहानुभूती आणि समजूत असते, पण कधीकधी हीच भावना अति होते. या महिन्यात आपल्या भावना मोकळ्या व्यक्त करणं गरजेचं आहे. विशेषतः जोडीदाराशी किंवा घरातील सदस्यांशी काही जुन्या गोष्टी मनात दडपून ठेवण्यामुळे आतल्या आत त्रास होऊ शकतो. त्यासाठी संवाद हा एकमेव पर्याय आहे. अविवाहित लोकांसाठी एखादी जुनी मैत्री नात्यात रूपांतर घेऊ शकते. प्रेमात पारदर्शकता ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीचे जातक सहज थकतात. विशेषतः मानसिक थकवा त्यांच्यावर लवकर येतो. त्यामुळे या महिन्यात पुरेशी झोप, पोषणयुक्त आहार आणि प्राणायाम अत्यंत गरजेचा आहे. ध्यानधारणा आणि आध्यात्मिक वाचन तुम तुम्हाला मानसिक बळ देईल. पाय, पचनसंस्था आणि त्वचेशी संबंधित त्रास उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी अधिक प्या, डिटॉक्स करा आणि गरजेप्रमाणे वैद्यकीय सल्ला घ्या. या महिन्यात गुरु तुमच्या राशीवर विशेष दृष्टिक्षेप करत आहे. त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीसाठी ही अतिशय अनुकूल वेळ आहे. ज्या गोष्टींबाबत तुम्ही आधी गोंधळलेले होतात त्या आता स्पष्टपणे दिसू लागतील. एखाद्या गुरुच्या सानिध्यात गेलात की मन अधिक शांत आणि स्पष्ट होईल. कोणत्याही प्रकारच्या आध्यात्मिक साधनेची सुरुवात करायची असेल तर हीच योग्य वेळ आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीसाठी एक नवीन अध्याय सुरू होत आहे, जो तुमच्या स्वतःशी आणि विश्वासी असलेलं नातं अधिक घट्ट करेल. हा महिना म्हणजे तुमच्या अंतरात्म्याची जागृती, भावनांची तपासणी आणि नव्या शक्यतांचा प्रारंभ. ब्रह्मांड तुमच्या पाठीशी आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढचं पाऊल उचला. हे होतं मीन राशीचं संपूर्ण राशीफळ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.